नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Swami's Kitchenमध्ये. उन्हाळ्यात थंडागार मिल्कशेक पाहिजे ना, तर मग आज आपण बनवणार आहोत एक दोन नाही तर तीन भन्नाट मिल्कशेक, चॉकलेट, बनाना आणि ॲपल. स्वादिष्ट, हेल्दी आणि फक्त काही मिनिटात तयार. चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. सुरुवात करूया चॉकलेट लवरसाठी. इथं मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे आईस्क्रीम घालते आहे. आईस्क्रीम घातलं की थोडं थोडं थिक आणि क्रीमियर लागतं. नंतर दोन चमचे कोको पावडर घालायची आहे. कोको पावडर घालताना जरा जपून, फार जास्त केलं तर कडवट होऊ शकतं. नंतर दोन चमचे साखर घालायची. साखर आवडीनुसार कमी जास्त करू शकता. नंतर एक दोन आईस क्यूब घालायचे आणि एक दीड कप आता दूध घालायचं आणि झाकण लावून याला छान मिक्सरला ब्लेंड करून घ्यायचं. तर इथं रेडी झाला आहे आपला चॉकलेट शेक. आता सर्व करायला घेऊया. इथं मी एक काचेचा ग्लास घेतला आहे, त्याच्यामध्ये आजूबाजूनी छान चॉकलेट सिरप घालते आहे. माझ्याकडे चॉकलेट सिरप नव्हता तर मी चॉकलेटच मेल्ट करून घेतलं आणि त्याचा सिरप बनवला. आता घालूया ग्लासमध्ये चॉकलेट शेक. तर बघा किती छान आला आहे, मस्त थिक आणि रंग पण छान आला आहे. आता वरून थोडंसं चॉकलेट सिरप घालायचं आणि नंतर घालायचं आहे आपल्याला एक चमचा आईस्क्रीम. हीच ती मॅजिक की आहे, याच्यामुळे छान लक्झरी वाटतं. आणि आता घालूया वरून थोडं चॉकलेट, याच्यामुळे खूप छान टेस्ट लागते. तर इथं रेडी आहे आपला चॉकलेट मिल्कशेक, एकदम मस्त भन्नाट, टेस्टी आणि झटपट तयार होणारा. आता बनवूया केळीचा झटपट मिल्कशेक. हा शेक म्हणजे झटपट एनर्जीचा स्फोट. तर इथं मी एक भांडं घेतलं आहे मिक्सरचं, त्याच्यामध्ये एक केळी बारीक कट करून घातली आहे, सोबतच दोन आईस क्यूब घातले आहे. आता आवडीनुसार साखर घालूया आणि नंतर आपल्याला घालायचं आहे थोडंसं मध. तर थोडं मध घातलं की एक नॅचरल गोडसरपणा येतो. हा शेक जिमवरून आल्यावर किंवा ऑफिसला घाईत जाताना परफेक्ट आहे. सोबतच आपल्याला घालायचा आहे एक दीड कप दूध आणि याला छान ब्लेंड करून घ्यायचं आहे. तर इथं रेडी आहे आपला banana milkshake. आता आपण सर्व करायला घेऊया. तर त्याच्यासाठी इथं मी एक ग्लास घेतला आहे. आता याच्यामध्ये आपण हा banana milkshake घालूया. तर इथं बघा किती मस्त आपला मिल्कशेक झाला आहे, एकदम क्रीमी आणि थिक झाला आहे. तर हा मिल्कशेक म्हणजे पाच मिनिटात तयार आणि दिवसभर टिकणारी ताकद. आता घालूया आपण दोन चमचे बारीक कट करून घेतलेले केळी आणि नंतर घालायचं आहे आपल्याला ड्रायफ्रूट. तर ड्रायफ्रूट वरून टाकलं तर मुलं पटकन पितात. इथं थोडंसं मी काजू क्रश करून घेतले आहे आणि सोबतच थोडंसं पिस्ता पण घालते आहे, याच्यामुळे मुलांना खूप छान टेस्ट लागते. आता इथं रेडी आहे आपला banana milkshake, दिवसभर पुरणारी ताकद एका ग्लासमध्ये. हा शेक खास जिम आणि मुलांसाठी आहे. तर हा शेक नक्की तुम्ही ट्राय करा.
आता बनवूया थोडं हेल्दी apple milkshake. तर इथे एक मध्यम आकाराचा ॲपल सोलून बारीक चिरून मिक्सरच्या भांड्यामध्ये घातला आहे. सोबतच दोन चमचे साखर घालते आहे. साखर आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सोबतच दोन आईस क्यूब घातले आहे आणि आता घालूया आपण एक दीड कप दूध. आणि आता आपल्याला घालायचं आहे बारीक क्रश करून घेतलेले काजू. तर हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही घालू शकता. आणि नंतर आपल्याला ब्लेंड करून घ्यायचं आहे. आता आपला इथं रेडी आहे apple milkshake. तर आपण सर्व करायला घेऊया. बघा किती क्रीमी स्ट्रक्चर आला आहे. हा छोट्या मुलांसाठी परफेक्ट आणि हेल्दी मिल्कशेक आहे. आता वरून टाकूया थोडेसे एक दोन चमचे बारीक कट करून घेतलेले ॲपल, सोबतच क्रश केलेले काजू आणि क्रश केलेले पिस्ता. तर इथं रेडी आहे आपला apple milkshake. छोट्या मुलांसाठी, मोठ्यांसाठी एकदम परफेक्ट. हा शेक मुलांना खूप आवडतो. तर हा शेक उन्हाळ्यात तोंडाला थंडावा देतो आणि पोटालाही आराम. शक्यतो गार दूध वापरा, शेक थंड आणि मस्त लागतो. तर असे होते आपल्याला थंडावा देणारे तीन टेस्टी आणि हेल्दी मिल्कशेक. तुम्हाला सगळ्यात जास्त आवडलेला मिल्कशेक कोणता कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच इझी आणि स्वस्त रेसिपीसाठी Swami's Kitchen ला सबस्क्राईब करा.